श्री गुरवे नमहा श्रीपादराजम प्रपद्ये अध्याय पंधरावा बंगाराप्पा सुंदर राम शर्मा वृत्तांत मी शंकर भट्ट श्री दत्तानंदांकडून परवानगी घेऊन प्रवासाला सुरुवात केली रस्त्याने जाताना मला तहान लागली आणि मी जवळच्या एका विहिरीजवळ गेलो पाणी काढण्यासाठी तिथे एक सुद्धा होता मी पाणी किती आहे ते पहावे या उद्देशाने आण डोकावले तेव्हा मला एक विचित्र दृश्य दिसले विहिरीच्या आतल्या बाजूला असलेल्या झाडाच्या फांदीला धरून एक व्यक्ती वर खाली कोलांटी उड्या घेत होता त्या अपरिचित व्यक्तीने माझ्याकडे मोठ्या प्रेमपूर्ण नजरेने पाहिले आणि म्हणाला अरे शंकर भट्टा मला आश्चर्य वाटले माझे नाव त्याला कसे कळले असेल मी त्याला उत्सुकता वश विचारले आपणास माझे नाव कसे कळले तो अपरिचित गृहस्थ म्हणाला नुसते नावच नाही तर तू श्रीपाद प्रभूंचा भक्त आहेस आणि त्यांच्या भेटीसाठी कुरुगड्डीस जात आहेस हे सुद्धा मी जाणतो तुला भेटण्यासाठीच मी तुझी वाट पाहत आहे त्याला बाहेर कसे काढावे या विचारात मी होतो माझ्या हातातील दोरी मजबूत नव्हती माझ्या मनातील भाव ओळखून तो पुण्य पुरुष म्हणाला प्रापंचिक बंधाने संसार कुपात पडलेला मानव तू बंदरहित असलेल्या या विचित्र योग प्रक्रियेमधील आत्मानंद मग्न असलेल्या मला कसा बाहेर काढू शकणार माझा मीच उठेन आपल्याला शक्ती कमी पडल्यास श्रीपाद प्रभू करुणेने शक्तीचा अनुग्रह करतात असे म्हटल्यानंतर निमिषार्धात तो माझ्या शेजारी उभा होता मी संभ्रमित झालो तो म्हणाला माझे नाव बंगाराप्पा तू तहानलेला दिसतोस मी तुझी तहान भागवतो असे म्हणून त्याने त्या पोहऱ्याने भराभर पाणी काढले आणि तो स्वतःच ते पाणी गटागटा -गटा प्याला परंतु आश्चर्य असे की ते पाणी तो प्याला तहान मात्र माझी भागली याचे मला आश्चर्य वाटले नंतर आम्ही दोघांनी प्रवास प्रारंभ केला त्याने बोलण्यास सुरुवात केली मी कुटुंबातील आहे मी मंत्रतंत्रामध्ये प्रावीण्य मिळवले होते माझ्या मंत्राच्या सामर्थ्याने नाव व्यक्तीस मारून टाकण्याची विद्या सुद्धा मला अवगत होती भूत प्रेत पिशाच्या यांच्या सहवासात सुद्धा मी राहिलो होतो माझे नुसते नाव ऐकून लोक घाबरत ज्या गावात मी जाई तेथील लोक मी भूत प्रेतांचे प्रयोग करू नये म्हणून मला विपुल धन आणून देत माझ्या चेहऱ्यावरील साधारण मनुष्यांच्या चेहऱ्यावर दिसणारी प्रसन्न कळा लोक पाहून भूत प्रेतांची असलेली विकृत कळा क्रूर स्वभाव माझ्या चेहऱ्यावर दिसू लागला माझ्या संचारामध्ये एकदा पूर्व पुण्याईने पीठिका पुरम लागली श्री दत्तप्रभूंच्या अवतारामधील पवित्र अशा नगरीत शूद्र असलेल्या कुतंत्राला परस्पर कलाहाला काही कमी नव्हते श्री बापन नार्युलूण आणि श्रीपादांविषयी अनेक चित्रविचित्र गोष्टी मी कर्णोपकर्णी ऐकल्या होत्या मी सर्वात प्रथम बापनार्युलूंना मारून टाकावे असा विचार केला मी एका ओढ्याजवळ जाऊन ओंजळी ओंजळीने पाणी पित होतो मला मनुष्यांना मारण्याच्या अनेक विद्यांचे ज्ञान होते त्यापैकी एक ज्या व्यक्तीचा अंत करायचा तिचे ध्यान करून पाणी पिले तर ते त्या व्यक्तीच्या पोटात जात असे मी त्या ओढ्यातील पाणी पीत असताना श्रीपाद प्रभू बापन जवळ होते श्रीपाद प्रेमाने पोटावरून हात फिरवीत तेव्हा ताबडतोब ते पाणी उडून जाईल मी पाणी पिऊन पिऊन परंतु बापर नारुलूंवर त्याचा काहीच अनिष्ट परिणाम न होता ते पूर्वीसारखे सुरक्षितच राहिले माझी विद्या का फळली नाही याचे मला दुःख झाले श्रीपाद प्रभूंची क्षुद्र शिक्षा मला एक सर्प मंत्र येत होता त्या मंत्राच्या योगाने इच्छित व्यक्तीच्या घरी सर्प जाऊन दंश करीत असे. मी बापा नारोलीचे ध्यान करून तो मंत्र उच्चारण केला. अनेक सर्प बापा नारोलीच्या घरी गेले आणि घरी असलेल्या एका वेलावर पडवळाप्रमाणे लोंबकळू लागले. परंतु ते बापा नारोलीला काहीच करू शकले नाही. दोन मुहूर्तांचा काळ झाल्यावर ते जिथून आले होते तेथे निघून गेले. माझा दुसरा प्रयत्न सुद्धा फसला होता. माझ्या अंकित असलेले भूत प्रेत बापा घराजवळ सुद्धा फिरकू शकत नाही. हा सर्व श्रीपाद प्रभूंच्या लीलांचा चमत्कार असल्याचे मला कळून चुकले एवढे झाले तरी माझी राक्षसी प्रवृत्ती कमी झाली नाही मी स्मशानात जाऊन श्रीपादांची कणिकेची बाहुली करून त्यास बत्ती जागी बत्ती सुया टोचल्या या मारण प्रक्रियेत श्रीपादांच्या शरीरास बत्तीस ठिकाणी जगमा व्हाव्यात एवढेच नाही तर त्या सुया द्रव रूप होऊन त्यांच्या शरीरात विषाचा फैलाव होऊन त्याने त्यांचा अंत व्हावा असा दुष्टभेद माझा होता परंतु हा प्रयत्न सुद्धा फसला एका रात्रीच्या वेळी माझ्या शरीरात पाणी भरत असल्याचे जाणवले त्याने मला प्राणांतिक वेदना होऊ लागल्या बापण नारुलूंच्या घरी सोडलेले सर्व सर्प माझ्याकडे येऊन मला करू लागले पीठाच्या बाहुलीला ज्या ज्या ठिकाणी सुया टोचवल्या होत्या त्या त्या ठिकाणी मला असह्य वेदना होऊ लागल्या नरक याज्ञांचा अनुभव येऊ लागला मी श्रीपाद वल्लभांना मनापासून अंतर्मनाने शरण गेलो माझ्या अंतर्दृष्टीला श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले ते म्हणाले बंगारप्पा तू केलेल्या महापापाला अनेक वर्ष इहलोकात दुःख भोगल्यानंतर नरकात सुद्धा दुःखाचा अनुभव घ्यावा लागला असता परंतु मी तुझ्यावर कृपा करून या एका रात्रीत झालेल्या यातनांद्वारे कर्माचा नाश करीत आहे तुझ्या सर्व क्षुद्र विद्यांचा सुद्धा नाश करीत आहे तरी पण कोणी तहानेने व्याकुळ झालेला मानव तुझ्या अंतर्दृष्टीस दिसल्यास तू स्वतः पाणी पिऊन त्याची तहान भागवू शकशील कोलांडी खात झुळणे ही एक योग प्रक्रिया आहे त्याचा अभ्यास करून तू आनंदाची प्राप्ती करून घेशील आजपासून सात्विक प्रवृत्तीचा स्वीकार करून जगशील माझ्या माता पितांच्या घरी किंवा श्री घरात पाय ठेवण्यास सुद्धा बहुजन्मांचे पुण्य असावे लागते तुला या जन्मात तरी तसे भाग्य नाही जीवन देणारा परमेश्वर आहे म्हणून प्राण काढून घेण्याचा अधिकार सुद्धा त्याचाच आहे माता पिता जन्मदाते असल्याने परमपूज्य असतात त्यांचा वृद्धापकाळात अनादर करणाऱ्यांकडे माझा कृपा कटाक्ष नसतो तू आपल्या क्षुद्रविद्येने कितीतरी निष्पाप लोकांना अकाली मृत्यू दिलास त्या पापाचे फळ तुला शंकर भट्ट नावाच्या कन्नड ब्राह्मणाची भेट होईपर्यंत राहील नंतर निशेष होईल तो शंकर भट्ट माझे चरित्र दिल असे श्रीपाद प्रभू मला म्हणाले होते ही घटना घडली तेव्हा श्रीपादांचे वय सात आठ वर्षाचे होते त्या दिवसापासून मी तुझी वाट पाहत आहे आज माझा चांगला दिवस आहे असे बंगारप्पा म्हणाले ही घटना गोंधळात टाकणारी होती नंतर मी असमंजसपणे म्हणालो तुम्ही पाणी पिले तर दुसऱ्याची दहाण कशी भागते यातील मर्म काय त्यावर बंगाळप्पा म्हणाले एका योग प्रक्रियेने मी इतर जीवांच्या प्राणमय शक्तीमध्ये अनुसंधान साधतो त्याद्वारे ते, ते तादात्म्य भावनेने साध्य होते रामायण काली किष्किंदा नगरीचा वानर राजा वाली यास एका योग प्रक्रियेद्वारे त्याच्या समोर युद्धास असलेल्या योद्ध्याच्या शक्तीच्या दुप्पट शक्ती प्राप्त होत असे या कारणाने श्रीरामांनी झाडाच्या मागे लपून त्याचा वध केला होता विश्वामित्र महर्षींनी राम लक्ष्मणांना बला अतिबला नावाच्या दोन अत्यंत पवित्र मंत्रांचा उपदेश केला होता या मंत्रातील स्पंदनाच्या प्रभावाने प्राणशक्ती सिद्धी करता येते मानवाच्या शरीराच्या शुद्धी क्रमाच्या अवस्थेत श्री होता श्रीपादांचा सुद्धा बाराव्या अवस्थेत असल्याने त्यांच्यातील अनंत शक्ती अनंत ज्ञान अनंत व्यापकत्व सहज सिद्ध असे आहे साधन मार्गातील सात भूमिकांचा विचार मानव त्याच्या विकासात सप्त भूमिकेत असतो पहिल्या भूमिकेत स्थूलेंद्रिय, सूक्ष्मेंद्रिय एकाच वेळी उपयोगात आणू शकतो. दुसऱ्या भूमिकेत सूक्ष्म देहेंद्रियांच्या आधारे सूक्ष्म प्रपंच अनुभवत छोटे छोटे चमत्कार करण्याचे सामर्थ्य प्राप्त होते. तिसऱ्या भूमिकेत सूक्ष्म शरीराच्या द्वारे दूर प्रयाण करू शकतो. तिसऱ्या व चौथ्या भूमिकांच्या मध्ये वशीकरण केंद्र असते. वशीकरणात असताना ज्या स्थितीत असतो त्याच स्थितीत आपण राहतो. गौतम ऋषींनी अहल्येस शाप दिला तेव्हा ती आश्चर्यचकित झाली. तिला आपण शील चैतन्यात आहोत असा दृढ विश्वास होता ती श्रीरामाच्या दर्शनापर्यंत त्याच स्थितीत राहिली अहल्याचे शरीर शिला स्थितीत शरी गेले होते म्हणजे ती तिसऱ्या व चौथ्या भूमिकेच्या मध्येच असलेल्या वशीकरण केंद्रात राहिली श्रीरामाची पायधू लागताच तिचे मनोपुष्प विकसित झाले आणि ती स्वतःच्या सहज स्थितीत आली चौथ्या भूमिकेला पोहोचलेल्या आत्म्याला अतिशय विस्तारित योगशक्ती लागते यासाठी आपल्या योग शक्तींचा लोक विनियोग केला तर उच्च स्थिती प्राप्त होते परंतु निमित्त स्वार्थ प्रयोजनासाठी ही शक्ती वापरली तर पतनावस्थेला जाऊन शिला चैतन्यात पडण्याची भीती असते त्यानंतर अनेक हजारो जन्मानंतर मानव जन्माला येता येते पाचव्या भूमिकेवर असलेले साधक संकल्प ज्ञानी असतात सहाव्या भूमिकेवरील साधक भावज्ञानी असतात संकल्पज्ञानी साधक दैवी साक्षात्काराबरोबर प्रापंचिक कार्यकलाप सुद्धा चालवतात भावज्ञानी साधकांना प्रापंचिक फार कमी असतो सातव्या भूमिकेवरील साधक परमात्म्याच्या जवळ असलेल्या ज्ञानाची प्राप्ती करून घेऊ शकतात अवतारी पुरुष व साधकातील भेद बंगारप्पांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकल्यावर माझ्या मनात काही संदेह निर्माण झाले त्यांचे निराकरण करण्यासाठी मी म्हणजे शंकर भट्टाने प्रश्न केला महाराज जीवनात केवळ परिणामक्रम असतो का काय हे अवतारी पुरुषांना सुद्धा लागू पडते यावर बंगाराप्पा म्हणाले अवतारी पुरुष काळाच्या निर्माण होतात मानव जेव्हा भगवंत होतो तेव्हा त्याला समर्थ सद्गुरु असे म्हणतात देव मानव रूपात आले तर त्यांना अवतारी पुरुष म्हणतात मच्छ पाण्यात वेगाने पोहू शकतो कुर्म पाण्यात व जमिनीवर दोन्ही ठिकाणी राहू शकतो वराह म्हणजे खडगबरूक भूमीवर सहजपणे चालू शकणारा प्राणी सिंह हा जनावरात सर्वात श्रेष्ठ प्राणी नरसिंह अवतारात भगवान विष्णूंनी सिंहाचे मुख आणि मनुष्याचे शरीर असे रूप धारण केले होते याचना प्रवृत्ती असणारा तमोगुण प्रधान असलेला वामन अवतार युक्त असलेला परशुराम अवतार सत्वगुण प्रधान असलेला तो रामा अवतार त्रिगुणांच्या अतीत असलेला निर्गुणत्व प्रधान असलेला श्री कृष्ण अवतार कर्मप्रधान असलेला तो बुद्ध अवतार समस्त सृष्टीतील एकत्वातील अनेकत्व आणि अनेकत्वातील एकत्व स्वतःमध्ये समावून घेणारा अत्यंत अद्भुत अत्यंत विलक्षण युगावतार म्हणजे श्रीपाद श्री वल्लभावत श्रीपाद प्रभूंची नाही त्यांच्यासारखे तेच आहेत सर्व सिद्धांतांचा सर्व संप्रदायांचा त्यांच्यातच समन्वय आहे या सृष्टीचा आधी बिंदू व अंतिम बिंदू सुद्धा तेच आहेत स्पंदनशील असलेल्या जगद व्यापाराचे निरीक्षण करणारे संकल्प करणारे क्षय करणारे तेच आहेत हे गुढ असे देवाचे रहस्य आहे सप्त ऋषींना जे समजले नाही ते मी काय सांगू बाबा शंकर कारुण्य लाभले तो धन्य होत सत्कर्म व दुष्कर्मांचे फल विवर मी म्हणजे शंकर भट्टाने विचारले महाराज मला एक शंका आली आहे समस्त कर्माचा बोध करून देणारा तोच असल्यावर लोकांमध्ये थोड्यांना चांगले थोड्यांना वाईट असे जन्माला का घालतो त्यावर मोठ्याने असले व म्हणाले तू चांगला प्रश्न विचारला सर्व सृष्टी द्वंद्वातूनच निर्माण झाली आहे मृत्यूचे भय नसेल तर जन्मदात्री आई सुद्धा मुलावर प्रेम करणार नाही वेदांमध्ये पुरुष हा शब्द आत्मा या अर्थाने वापरला असला तरी आत्मा म्हणजे पुरुष नव्हे पुरुष हा शब्द देहास सूचित करतो आणि आत्मा हा देह नाही तो देहाहून निराळा असून अजन्मा अव्यक्त अचिंत्य आणि विकाररहित आहे मानवात व प्राणी मात्रात एकच आत्मावास करतो मनुष्य आणि देव यांच्यात मात्र भेद आहे या भेदामुळेच मनुष्य देवत्व प्राप्त करण्यासाठी प्रयत्नशील असतो या प्रयत्नांमुळेच मानवाचा विकास होतो देवामध्ये केवळ सृजनात्मक शक्ती असतात असे नाही तर काही विघटनकारक विनाशकारक शक्ती सुद्धा असतात त्या त्या शक्तींचा आवश्यकतेनुसार उपयोग करून सृष्टीचे चलन वलन सुव्यवस्थित चालवण्याचे कर्म देव करीत असतात मनुष्यांच्या जन्मात सुख आणि दुःख ही पूर्वकर्मानुसार येत असतात दुःख येत असल्याने मानवास सुखाचे महत्व कळते व तो सुख मिळवण्याचीच आकांक्षा करतो सृष्टीमध्ये असे दिसून येते की अनेक दुष्ट कुकर्मी नास्तिक जनतेला छळणारे लोक अत्यंत सुखाचे जीवन जगतात आणि सत्यवचनी प्रामाणिक सदाचारी सचशील व्यक्तींना अनेक दुर्धर संकटांना तोंड द्यावे लागते अशा विपरीत स्थितीचे कारण असे की कुकर्म करून सुद्धा अत्यंत सुखाचा उपभोग घेणाऱ्या लोकांनी पूर्वीच्या जन्मात काही सत्कर्म केले असणार आणि त्याचे फलस्वरूप त्यांना आज असलेले सुख प्राप्त झाले आहे तसेच अत्यंत प्रामाणिक सच्चील सज्जन लोक आज जी दुःखी भोगताना दिसतात ती त्यांच्या पूर्वजन्मातील पाप कर्मांचे फलस्वरूपच मनुष्यास आपल्या पाप अथवा पुण्याचे फळ तत्काळ मिळत नाही त्यास काही वेळ लागतो परंतु पाप किंवा पुण्य अत्यंत तीव्र स्वरूपाचे असल्यास त्याचे फळ लवकर मिळते चांगले अथवा वाईट कर्म करणे मानवाच्या हाती असते समाजात अधर्माची वाढ होऊन दुष्ट दुराचारी लोकांकडून सज्जनांचा छळ होऊ लागतो त्यावेळी भगवान अवतार घेऊन दुराचारी लोकांचा नाश धर्माचे संत सज्जनांचे रक्षण करतात हजारो वर्षांपासून आकाशात तारे ग्रह चांदण्या होत्या परंतु त्या सध्याप्रमाणे सुव्यवस्थित नव्हत्या कालांतराने या तारामंडलातील अनेक तारे खाली पडून त्यांचे दगडात रूपांतर झाले अनेक ग्रह एकमेकात मिसळून गेले पृथ्वीसह सारे ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करतात या ग्रहांच्या आकर्षण विकर्षणानेच आहे ती परिक्रमा करीत असते परमेश्वराविषयी आकर्षणाने लोक आस्तिक होतात व सत्कर्म करण्यास प्रवृत्त होतात ज्या लोकांमध्ये परमेश्वराविषयी आकर्षण नसते ते नास्तिक होऊन दुष्कर्मे करण्यास प्रवृत्त होतात या दोन्ही प्रकारच्या कर्मांना ते स्वतःच आधार असतात वेणू प्रभू महाराजांचा गर्वभुंग पीठिकापुरम या नगरीत वेलू प्रभू नावाचे महाराज राज्य करीत होते ते वेश बदलून नगरात फिरून प्रजेची स्थिती अवलोकन करीत एकदा त्यांना श्रीपाद श्री वल्लभांना भेटण्याची त्यांनी आपल्या सेवकास अपर राज यांच्या घरी पाठवून आदेश दिला की श्रीपाद श्री वल्लभ स्वामींना तत्काळ घेऊन यावे घरात स्वामींचे आजोबा बापांना होते सेवकांनी त्यांना राजाज्ञा सांगितली आजोबांनी स्वामींना सांगितले पिटिकापुरमच्या महाराजाने तुला भेटीच बोलावले आहे श्रीपाद म्हणाले तात राजाच्या मनात भक्ती भाव नाही तो अहंकार पूर्ण वृत्तीने मला येण्याची आज्ञा करतो आहे त्याला वाटते आपण महाराज आहोत आपली सत्ता सर्वांवर चालते आपण म्हणू तसे झाले पाहिजे परंतु माझे दर्शन एवढे सोपे नाही हे तो जाणत नाही मी महाराजांच्या भेटीसाठी जाणार नाही स्वामी राजाच्या सेवकाला म्हणाले तुमचे महाराज केवळ या पीठिकापुरमचे राजे आहेत परंतु मी तर समस्त विश्वाचा चक्रवर्ती सम्राट आहे तुमच्या महाराजांना सांगा की माझ्या दर्शनाची इच्छा असल्यास स्वतः आपण आमचे घरी यावे येताना गुरुदक्षिणा व चक्रवर्ती सम्राटात शोभेल असा नजराणं घेऊन यावे हे स्वामींचे वक्तव्य ऐकून व त्यांचे पिता यांनी आपसात करून सेवकांना देऊन पाठवून दिले सेवकांनी स्वामींचा निरोप राजास कळवला ते ऐकून महाराज अत्यंत संतप्त होऊन म्हणाले मी या नगरीचा महाराजा आहे माझ्या आज्ञेचे श्रीपाद श्री वल्लभ कसे उल्लंघन करू शकतात ते मी पाहतो एवढे वाक्य बोलताच भोवळ येऊन सिंहासनावरून खाली पडले

आपण श्रीपाद श्री वल्लभांच्या दर्शनाची इच्छा केली ती व्यर्थ आहे कारण ते स्वतः श्री दत्त प्रभूंचे अवतार आहेत त्यांच्या सिद्धी प्राप्त होता। मंत्र सिद्धी प्राप्त होतात त्यांच्यामुळेच झाली आहे श्री वेंकटशास्त्री हा धूर्त वैश्य स्वामींना अनेक सिद्धी प्राप्त आहेत असा प्रचार करीत असतो महाराज आपण बलवान असला तरी श्री स्वामींना बांधून आणणे योग्य नाही व ते आपल्या फायद्याचे नाही महाराज राजपूर होई त्याला म्हणाले श्रीपाद श्री वल्लभांनी काही दुष्ट शक्तींचा उपयोग करून आमास त्रस्त केले आहे यावर आपण काही उपाय सुचवावा राजपुरोहित म्हणाले महाराज आपण विद्वान ब्राह्मणांकडून श्री दत्तपुराणाचे पारायण करून घ्यावे स्वयंभू दत्तात्रयांची पूजा करून समाराधना करावी आणि ब्राह्मणांना भूदान सुवर्णदान अन्नदान करावे असे केले असता श्री दत्त प्रभू प्रसन्न होऊन आपली व्याधी पूर्ण बरी करतील राजाने राजपुरोहितांच्या सांगण्याप्रमाणे विद्वान ब्राह्मणांकरवी श्री दत्त पुराणाचे पारायण प्रारंभ केले परंतु आश्चर्य असे घडले की पारायण सुरू केल्यापासून गावातील चोरांचा सुळसुळाट अधिकच वाढला त्यांच्यावर आळा घालणे राजास कठीण झाले महाराजांना त्या रात्रीच स्वप्नात आपले पितर दिसले ते अगदी क्षीण अशक्त आणि दिनवाणे दिसत होते ते म्हणाले अरे वेलू तू आम्हा श्राद्ध भोजन देत नाहीस आमची या प्रेत योनीतून सुटका करण्यास काही करीत नाहीस महाराज म्हणाले तात मी शास्त्रानुसार श्राद्ध कर्म करतो ना पितर म्हणाले परंतु ते आम्हाला काही मिळत नाही ब्राह्मण मात्र खाऊन पुष्ट होत आहे राजाने व ब्राह्मणांनी दोघांनी श्रद्धायुक्त अंतकरणाने मंत्रोच्चारासह श्राद्ध कर्म केल्यास आम्हास त्याची प्राप्ती होईल पितरांच्या वक्तव्याने राजास रात्री निद्रा सुद्धा आली नाही याच वेळी त्याची उपवर सुंदर अशी कन्या भूतबाधेने पीडित होऊन केस मोकळे सोडून विकट हास्य करीत घरातील सर्व वस्तू रागाने घराबाहेर फेकू लागली ती जेवणास बसली की अन्नात किडे दिसत व ते अन्ना ती फेकून दे तिच्या अंगावरील कपड्यांना एकदम आग लागेल अशा प्रकारे महाराजांना सर्व बाजूनी संकटांनी घेरले त्यांची स्थिती अत्यंत दयनीय झाली राजा सहाय्य करणाऱ्या राजपुरोहिताची स्थिती सुद्धा अत्यंत शोचनीय झाली होती त्याची सौम्य सोजवळ स्वभावाची पत्नी एकाएकी अत्यंत क्रोधित स्वभावाची होऊन पतीच्या शिरावरच भांडे आपटू लागली त्याच्या मुलाने प्रत्यक्ष राजपुरोहितालाच दोरखंडाने घरातील एका खांबास बांधून ठेवले त्याला जेव्हा भूक लागली तेव्हा त्याच्या समोर एक गवताचा भारा ठेवून तो न खाल्ल्यास पोळविण्यास सुरुवात केली पारायणासाठी निवडलेले ब्राह्मण पारायण संपवून जेवण करून घरी येताच त्यांना घरी धुमाकूळ घालणारी भूत प्रेते दिसत होती ती पाहून बिचारे ब्राह्मण अगदी घाबरून जात ही भूते ब्राह्मणांना म्हणत तुमच्या महाराजांनी असंख्य केली आमच्या पतीपासून दूर करून आतोनात छळ केला तुम्ही राजाने वाम मार्गाने मिळवलेले धन दान रूपात घेतले त्यामुळे आम्ही तुम्हाला त्रास देत आहोत ही सर्व परिस्थिती पाहून ब्राह्मण राजपुरोहित आणि स्वतः महाराज अगदी घाबरून गेले त्यांना यातून कशी सुटका करून घ्यावी हे कळे अत्यंत भयभीत होऊन महाराज म्हणाले पारायणामुळे ना सर्व नाहीशी होऊन सुख प्राप्त होईल असे वाटले होते परंतु सारे काही विपरीतच घडले त्यांना आता श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या सामर्थ्याची कल्पना आली आणि आपण केलेल्या कळणीवर पश्चाताप झाला महाराज राजपुरोहित आणि ब्राह्मणास घेऊन श्री स्वामींच्या दर्शनास गेले ते सर्वजण स्वामींना शरण गेले आणि क्षमा याचना केली क्षमाशील दयाघनाच्या श्रीपाद राजांनी मोठ्या उदार करण्याने त्यांचे अपराध क्षमा केले ते म्हणाले या सृष्टीमध्ये प्रत्येक जण हा सेवकच असतो मी जेव्हा प्रसन्न होतो तेव्हा त्या ते सेवकाला सेवेचे जास्तीत जास्त फळ प्रदान करतो परंतु अप्रसन्न झाल्यास सेवेचे अगदी कमीत कमी फळ -कमी हो देतो मंदिरातील स्वयंभू दत्त मीच आहे कालाग्नी रूपात असलेले ते श्री दत्त स्वरूप माझेच आहे मी जीवांच्या उद्धारासाठी या श्रीपाद श्री वल्लभ रूपात अवतरलो आहे श्रद्धायुक्त अंतःकरणाने माझी भक्ती केल्यास मी प्रसन्न होतो माझे आई वडील सौ सुमती आणि श्री अप्पर राज हे प्रत्यक्ष श्री लक्ष्मी आणि भगवान विष्णूच आहेत माझे आजोबा एका जन्मामध्ये लाभात महर्षी होते माझा जन्म गणेश चतुर्थीस झाला मी पुढील नरसिंह हो सरस्वतीच्या अवतारात माझे आजोबा श्री बापन नारिलून सारखा दिसेल मी त्या अवतारात जेव्हा गंधर्व पुर या क्षेत्री निवास करेन त्यावेळी भूत प्रेतांची त्यांच्या योधीतून सुटका करेन विपुल धन दौलत शक्ती सामर्थ्य असले तरी त्याचा गर्व करू नये. संपत्ती, संपत्ती। ही सत्य मार्गाने मिळवलेली असावी. वाम मार्गाने मिळवलेली नसावी. वाम मार्गाने मिळवलेली संपत्ती दुःख, क्लेश, अशांती, वैमनस्य आपपर भावासच कारणीभूत होते. प्रत्येकाच्या पाप पुण्याचा हिशोब चित्रगुप्ताकडे असतो. तुमचे पाप नष्ट होण्यासाठी मला शरण येऊन आर्तभावाने श्रीपाद श्री वल्लभा दत्तात्रेया दिगंबरा अशी हात मारल्यास मी तुमच्या सर्व पापांचे दहन करून तुम्हास पुण्यात्मा करीन. हे महाराजा तू सत्य असलेले असत्य सांगितलेस आणि असत्य असलेले सत्य प्रतिपादन केलेस त्यामुळे तुला इतक्या संकटांना तोंड द्यावे लागले श्रीपाद श्री वल्लभांचा योग्य सन्मान न करता त्यांची निंदा केल्याने श्री दत्त पुराण या ग्रंथाचे पारायण करून सुद्धा त्याचे फळ न मिळता नुसती संकटेत झिलावे लागले श्री प्रभू स्वतः श्रीपाद श्री वल्लभ आहेत हे त्रिवार सत्य आहे श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो